अंबरनाथ तालुक्यातील पोसरी गावचे रहिवासी कैलासवासी बाळाराम मारुती पितळे यांना सोमवारी दिनांक 19 जानेवारी 2026 रोजी देवाज्ञा झाली. त्यांचा दशक्रिय विधी बुधवार दिनांक 28 जानेवारी 2026 रोजी सकाळी 9 वाजता श्री अमृतेश्वर शिव मंदिर, कुंभार्ली येथे संपन्न झाला. तर उत्तर कार्यविधी शनिवार दिनांक 31 जानेवारी 2026 रोजी सकाळी 10 ते 12 आधुनिक प्रवचनकार हभप श्री राजेश महाराज देसाई पाले यांच्या मानवी जीवनात संस्कार व आध्यात्मिक जीवनाचे रहस्य कसे असावे या तरुण पिढीसाठी व संपूर्ण समाजास मार्गदर्शक ठरत आहे. यावेळी शोकाकुल परिवार कुमार हर्षद बाळाराम पितळे मुलगा, कुमार भावेश बाळाराम पितळे मुलगा, कुमारी मीनाक्षी बाळाराम पितळे मुलगी, श्री राजाराम मारुती पितळे भाऊ, श्री रमेश मारुती पितळे भाऊ, श्री जनार्दन मारुती पितळे भाऊ, श्री हिरामन मारुती पितळे भाऊ आणि समस्त पितळे परिवार व ग्रामस्थ मंडळ पोसरी यांनी आलेल्या सर्व पाहुण्यांचा यथोचित मानसन्मान देऊन प्रेमाचा निरोप घेतला.
हुशार झाला. वासांसी जीर्णानी यथा विहाय, जैसे जीर्ण वस्त्र सांडीजे, मग नूतन वेढीजे, तैसे देहांतरा स्वीकारीजे चैतन्यनाथे. 7 दिवस भागवत ऐकल्याबरोबर मृत्यूची जी भीती होती ती नष्ट झाली. मृत्यूची भीती नष्ट झाली. हो. शास्त्र याच्याकरता जे आपल्याला जी वास्तविकता आहे ते दाखवण्याकरता शास्त्र आहे. म्हणून शास्त्र प्रचिती, आत्मप्रचिती, गुरु प्रचिती, हे तीन प्रचिती में मन भया तब पाया, कबीरजी बोलतात. त्या तीन प्रचिती जोपर्यंत आपल्याला येत नाही ना, तोपर्यंत आपल्याला देवाचा साक्षात्कार होत नाही. म्हणून प्रत्येकाने घरामध्ये हरिपाठ असेल, ज्ञानेश्वरी असेल, संत साहित्य असेल, आपल्या घरामध्ये हे संत साहित्य ठेवायलाच पाहिजे. तसंच चाललेले भागवतातली एक रात्री मी एक कथा वाचली, याच्या अगोदरही वाचलेली आहे, पण माझ्या डोक्यात असं आलं की ती कथा इथे सांगावी. पांडवांचा नातू, त्याचं नाव परीक्षित. हा परीक्षित राजा, याला शाप मिळाला तो कसा मिळाला तो धावता धावता सांगतो. हा परीक्षित राजा खूप हुशार होता, तरबेज होता. या राजाला गर्भात असतानाच मारण्याचा प्रयत्न केला. अश्वत्थामाने त्याच्यावर ब्रह्मास्त्र मारला होता, पण कृष्णाने सुदर्शन चक्र मारून त्याच्या वरती ठेवून त्याचं रक्षण केलं. जसं कृष्णाने त्याचं रक्षण केलं तसं गर्भात आपण सुद्धा रक्षण केलेलं आहे. एक विचार करा, आईच्या गर्भात आपण असताना, थोडा उघड बोलतो, मला क्षमा करा, आईच्या गर्भात आपण असताना तिथेशी त्याच कोठडीमध्ये लघवीची पिशवी आहे, तिथेच मलमूत्राची पिशवी आहे, मलाची पिशवी आहे. हो, जी आई काही तिखट मीठ गोड जे काही खाईल ते आपल्या अंगावरती आहे आणि त्याच किडी मुंग्या त्या नरकामध्ये आपण वाढतोय. काय अवस्था असेल, काय अवस्था असेल. पण आपण धरलंय कोणाला तिथे?
त्याला, परमात्म्याला, त्याला धरल्यामुळं हो याची बाधा आपल्याला लागू देत नाही. तो त्या सुदर्शनाने आपलं रक्षण करतोय. मी जास्त विस्ताराने सांगत नाही, पण तुम्ही जर गर्भावली वाचली तर त्याच्यामध्ये लक्षात येईल की गर्भ गोल गोल फिरत असतो, ओरा असतो, ओरा आपल्या भोवती, विज्ञानाच्या भाषेत सांगायचं. देव कधीच बंद करत नाही, बाजूला करत नाही. सगळ्यात पहिले साधूसाठी परित्राणाय साधूनाम भगवद्गीतेत सांगितलंय, विनाशाय च दुष्कृतां धर्म संस्थापनार्थाय संभवामि युगे युगे. देवाचा अवतार कशा करता? साधूंचं रक्षण करण्याकरता आणि दोन धर्माचं रक्षण करण्याकरता. सगळ्यात पहिले साधूचं रक्षण करण्याकरता. ज्या गावातून साधू निघून गेला त्या गावाची किंमत शून्य झाली. ज्या तालुक्यातून साधू निघून गेला त्या तालुक्याची किंमत शून्य झाली. ज्या राज्यातून साधू निघून गेला त्या राज्याची किंमत शून्य झाली. महाराष्ट्र श्रेष्ठ का? तो एक एक घरामध्ये मुठभर धान्यामध्ये तो पोट आपला उदरनिर्वाह करावा लागेल भविष्य. आणि भविष्य पुराणामध्ये ते सगळं सांगितलेलं, मी तेवढा भविष्य सांगत नाही, पण निर्व्यसनी जीवन जगा हेच मी आमच्या मोठ्या आदर्श ज्यांच्याकडून घेतला अशा महात्म्यांकडून शिकलेले. आपल्या मुलांना सुद्धा निर्व्यसनी जीवन जगायला लावा. कीर्तनकार होणं, प्रवचनकार होणं, कलाकार होणं या नंतरच्या गोष्टी आहेत, पण सर्वात पहिले निर्व्यसनी जीवन जगायला लावा. ही सर्वात आज काळाची गरज आहे, नाहीतर भयानक काल आहे. हो, एक मुलगा झाडावर चढला, याच्याकरता देतो. आपण मलंगगडाच्या कृषीमध्ये आहोत. बऱ्याच कार्यक्रमामध्ये, जवळजवळ प्रत्येक कार्यक्रमामध्ये मी हा संदेश देत असतो. तुम्ही कुठल्याही संप्रदायाचा असू द्या, कुठल्याही संप्रदायाचा, मी त्या संप्रदायाचा विरोध करत नाही. मग तो स्वाध्याय असेल, बैठक असेल, निरंकारी असेल, दत्त संप्रदायाचा असेल, शैव संप्रदायाचा असेल, वैष्णव संप्रदायाचा असेल, गाणपत्य असेल, देवी संप्रदायाचा असेल, कुठल्याही देवाची तुम्ही उपासना करा, मला त्याचा विरोध नाही. फक्त आपल्या गावामध्ये जे वाईट धर्माची लोक, इतर धर्माची लोक आली, लव जिहाद नावाचं प्रकरण चालू आहे. आपल्या मुली पाठवायच्या आणि कॉलेजमधून पळवायच्या, त्यांना मुस्लिम बनवायच्या, त्यांच्यावरती बलात्कार करायचे. आणि सरिते करुणी घ्यावे पूर्व विधी तसे करू नये तैशी केली कटकट वाकडी की नीट देव जाणे. मी तरुण पिढीवरती खूप बोलत असतो, कारण मी त्यांच्या सहवासात राहिलो लहानपणापासून. मग आमचे भिवा बाबा असतील, पुरुषोत्तम महाराज असतील, आमचे वारिंगे महाराज असतील, आमचे शांताराम बाबा असतील, आमचे जयराम बाबा, दत्तूबुवा, ही सगळी मंडळी माझ्यावर नितांत प्रेम करणारी मंडळी. आणि सर्वात पहिलं म्हणजे मला मी वारिंगे महाराजांचे नातेवाईक असल्यामुळे जास्त सहवासात राहिलो, मामा असल्यामुळे जास्त सहवास घडला. लहानपणापासून वाजवता वाजवता पारमार्थाचे धडे त्यांच्यासोबत गिरवले. सर्वात पहिला आम्हाला जर काही शिकवलं असेल तर निर्व्यसनी जीवन. तू कीर्तनकार हो अगर नको हो, वाजवणार हो अगर नको हो, पण सगळ्यात पहिले चांगला मनुष्य हो, निर्व्यसनी जीवन जग.
कोणत्याही पद्धतीने व्यसन करू नको. जर व्यसन केला तर माणसाचं जीवन लवकर नष्ट होतं. नवे नवे हो, इतका भयानक काल पुढे येणार आहे. इतका परस्परे पळो मैत्री जीवांचे, दुरितांचे तिमिर जाओ, विश्व स्वधर्म सूर्य पाहो, जो जे वांछिल तो ते लाहो प्राणी जात, वर्षत सकळ मंगळी, ईश्वर निष्ठांची मांदियाळी, अनवरत भूमंडली भेटू तुया होता. चला कल्पतरूचे आरव, चेतना चिंतामणीचे गाव, बोलते जे अर्णव पियुषांचे, चंद्रमे जे आळंछन, मार्तंड जे तापहीन ते सर्वाही सदा सज्जन सोयरे होतू, किंबहुना सर्व सुखी पूर्ण होऊनी तिन्ही लोकी, भजेलो आदि पुरुखी अखंडित आणि ग्रंथोपजीवे, विशेष लोकी ये दृष्टांत दृष्ट विजय हो अवेजी, येथ म्हणे श्री विशेष राहो, हा होईल कान पसाहो, येणेवरे ज्ञानदेव सुखिया झाला, येणेवरे ज्ञानदेव सुखिया झाला, येणेवरे ज्ञानदेव सुखिया झाला. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल, पुंडलिका वरदे हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ, माऊली ज्ञानेश्वर महाराज, गोपाल कृष्ण भगवान, प्रभु रामचंद्र महाराज की जय. सद्गुरु वामन बाबा महाराज, सद्गुरु सावळाराम बाबा महाराज, सद्गुरु भिवा बाबा महाराज, सद्गुरु शांताराम बाबा महाराज, सब संतन की. राधे राधे. सेवा होती कैलासवासी बाळाराम मारुती पितळे, त्यांच्या पश्चात त्यांची दोन मुलं, त्यांची मुलगी, त्यांचे भाऊ, समस्त पितळे परिवार, ग्रामस्थ मंडळ पोसरी या सर्वांना माझी एकच विनंती, उत्तरोत्तर तुमच्या हातून जे काही दान धर्म घडेल तो दान धर्म त्याची पुण्याई त्या गेलेल्या जीवात्म्याला प्राप्त हो आणि त्याला सद्गती प्राप्त हो. त्याच्या जाण्याने तुमच्या घराण्यावरती जे काही दुःखाचं डोंगर कोसळलेलं आहे, ती गेलेली व्यक्ती काही मी परत आणून देऊ शकत. कलियुगात ही ताकद कोणातच नाहीये आणि नाहीये तीच बरी मला वाटते. पण आमचा अखंडानंद भजनी मंडळ पालेगाव, वारकरी संप्रदाय पालेगाव आणि आमचा तुकाई ज्ञानपीठ पालेगाव याच्या वतीने मी ईश्वराला प्रार्थना करेन की त्या व्यक्तीच्या जाण्याने ही जी काही पोकळी, दुःखाचं डोंगर तुमच्या घराण्यावर कोसळलेलं आहे, त्या दुःखातून सावरण्याची शक्ती ईश्वर तुम्हाला प्रदान करो. उत्तरोत्तर तुमच्या हातून दान धर्म घडो आणि ती सर्व पुण्य इथे गेलेल्या जीवात्म्याला प्रदान हो, ही सद्इच्छा प्रकट करतो. त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली आमच्या या ग्रामस्थाच्या वतीने, तुकाई ज्ञानपीठच्या वतीने समर्पित करतो आणि सेवा इथं पूर्ण झाली अशी जाहीर करतो. मला 11:30चा टाइम दिला, पण जवळजवळ जप, तप, अनुष्ठान, योग, याग, विधी ही सगळी साधनं करण्याकरता खूप कालखंड लागतो. अष्टांग योग.
करताना 8 प्रकारचे योग करताना एक एक योग करायला 12-12 वर्ष लागतात. 12ला जर 8ने गुणिला आपण तर 96 वर्ष याच्यातच जातात आपली. मग समाज देवाचा आनंद कधी लुटायचा? आणि म्हणून संत एकांती बैसले आणि सगळ्यांनी एकच सार शोधून काढला, ते म्हणजे भक्ती, ते म्हणजे शरणागती, ते म्हणजे सरळ सरळ देवाचं चिंतन, देवाचं नामस्मरण. आणि देवाला काय काय आवडतो याची सगळी देवाची लिस्ट साधू संतांनी काढली आणि आपल्या हातात दिलेली. फक्त आपल्याला त्याच्यावर चालायचे. परमार्थासारखा जगात दुसरा आनंद नाही कुठे. कितीही संपत्ती कमवा, पैशाने तुम्ही चांगली गादी विकत आणाल, झोप झोप कुठून आणा? पैशाने चांगलं अन्न विकत घ्याल, भूक कुठून आणा? पण पारमार्थिक जीवनामध्ये गोळी न खाता आरामशीर झोप लागते. आनंद व बीपीच्या गोळ्या खावा लागत नाही. आता वैज्ञानिक आणि आध्यात्मिक याची सांगड मी घालत नाही, त्याचा विस्तार करत नाही, पण परमार्थासारखा आनंद जगात दुसरा कुठे नाही. नाही या आनंदाशी तोडा, तोडच नाही या आनंदाला कुठे. अनेक साधू संत, तुकोबारायांची 65 लाखाची प्रॉपर्टी, एकनाथ महाराजांच्या घरी 36 वर्ष देव राबत होता. कशा करता? या सुखा कारणे देव वेडावला, वैकुंठ सोडून संत सदनी राहिला.